जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, A I C T E, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि एम एस बी टीशी संलग्न. आमचे courses civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication, polytechnic courses civil engineering आणि mechanical engineering, B S C courses information technology आणि कम्प्युटर सायन्स. आमचा पत्ता sindhudurg रेल्वे स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क झिरो तेवीस बासष्ट दोनशे नव्याण्णव एकशे सत्त्याण्णव.
असं करा कार्ड असं म्हणजे प्रत्येकाचं आधार असं.
नमस्कार, आपण आता आहोत मालवण तालुक्यातील हेदुळ या गावामध्ये. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, आज सात मे अर्थात मतदानाचाच दिवस आहे. त्यामुळे मोठ्या संख्येनं आपल्या हक्काच्या उमेदवाराला आपल्या हक्काचं मत देण्यासाठी मतदार जे आहेत ते मतदार केंद्रावर या ठिकाणी दाखल होत आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतो, मतदार जे आहेत त्या ठिकाणी मतदार केंद्रावर दाखल होत आहेत. खरं तर सात मे आज मतदान आहे, आपल्या हक्काचा दिवस आहे, आपलं हक्काचं मत देण्याचा हा दिवस आहे आणि हाच हक्क बजावण्यासाठी मतदार जे आहेत ते मतदार केंद्रावर या ठिकाणी दाखल होतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर Ratnagiri sindhudurg मतदारसंघामधून नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत अशी लढत होणार आहे आणि या मतदारसंघातून अर्थात Kudal मालवण मतदारसंघातून सर्वात जास्त मताधिक्य कोण घेतं हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. राजेश हेदळकरसह चिन्मय घुगळे, kokanshahi, Hedul, Malvan. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.